होली हे होली हे कसं काय कसं काय होली हे बघू. आम्हाला नको लाव बाबा, आम्हाला आंघोळ करायची अजून.
ओ, आंघोळ नाही करायची.
आंघोळ केल्यावर लावायचं आहे.
या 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 बाबा बाबा.
आंघोळ केल्यावर लावायचं.
थांब इकडून लाव दीदीला लावा, मी तुमचा व्हिडिओ काढतो खालू तर लावा.
खाली हे
लावू दे की छो. आजच आहे वेळ कलर खेळायचा.
बघा मित्रांनो, आम्ही झोपलोय, आम्हाला झोपेतच लावायला आल्यात कलर.
होली हे, होली हे.
बघा, अरे झोपू द्या की आम्हाला.
टाकल्या कसलं.
हो का, हे बघा, हे बघा, हो का. थांब जरा, थांब थांब की. ए अंग आहे, ए ह्याच्यावर पडत रे गोदडी रोख कशाला.
जाऊ दे.
चल तुला पाण्याने आंघोळ घालणार मी. आ, बाप्पा, पाण्याने आंघोळ घालायला लागलाय.
इथं इथं ए थांब, ए वळू नको नको. इकडे जायचे फोटो काढ बघू.
मी अख्खा भिजलोय बघ.
इकडे ए इकडे सरक साईडला.
मम्मा म्हणे मला कलर लावला. ब्ल्यू.
अय्यो कसं मला वेळ कलर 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 लावतोय. चला बाहेर,
काका बघा मला. काकी लाईट लाव ग.
आम्ही पण खेळणार आहे.
मी पण. मम्मा मला पण दे.
चला बाहेर बाहेर चला, इकडे इकडे चला चला.
आईच पाच तुला दहाच रुपये दिले.
बघू बदू बदू बदू. अयो बघू कोणी दिलाय कलर तुला?
भाभीने दिलाय.
हो इकडे बघा.
बरं, मामीकडे कलर आहे मामी.
थांबा, तुमच्या दोघांचा फोटो काढतो आज. थांबा, लावा लावा एकमेकाला.
नाकालाच लावायला ती उंदरावाने नाक करून ठेवले त्याचं. किती लावते ती एकमेकाला.
बस कसं लावलाय. हॅपी होली म्हणा.
हॅपी होली सगळ्यांना आमच्याकडून.
तू म्हण हॅपी होली म्हण.
टाकल्या हॅपी होली मग.
इथे तोंडाचं पुसग, तोंडात जाईल.
बस.
आणि
असले कपडे
आ, दुबला.
असू द्या.
बोला.
अगं नवीन फ्रॉक आहे. कोणाला लावला कलर? ए कलर कोणाला लावला?
मला.
तू कोणाला लावला कलर?
मी मला.
आणि तू अजून अजून तू कोणा कोणाला लावला? तुला नसतो लावायचा, रोहायला लावायचा आणि दादाला भयाला. अयो अयो असं होय.
बघ इथं लावलाय मी.
अयो
इथं पण.
असं लावतो का? इकडे बघ.
बघ इथं लावलं मी.
होय, अरे बापरे.
इथं पण.
इकडे बघ, इकडे बघ, बघू इकडे बघू, तोंड इकडं बघू, इकडे बघू ना.
बघ इथं लावलंय.
आयुष्यपत कसला काढलाय कलर.
तर मी तुम्हाला लावून दिले.
मला लावणार रे. अयो होली होली हे होली होली हे होली होली हे.
थांबा, एक मिनिट थांबा,
लावा कलर इकडे इकडे लावा, लावा लवकर. कसं का लावला?
एक मिनिट थांबा.
जयदीप ये!
चला लाव काकाला पप्पाला कलर.
मामा ब- जयदीप मला पण दे. ए मला पण देऊ दे.
लेकरांनी.
ये! मला पण दे रे पुढं, मला पण देऊ दे ना, मला पण दे.
दर तुला आणशील धर. पाच रुपयाला पुढे भेटते, पाच रुपये माघारी आण.
तोंड पुसलं.
बघू जयदीप थोडा कलर दे रे मला, थोडा दे रे थोडा.
जाऊ दे, काय होत नाही, जा. जयदीप पण तसंच गेला होता.
थांब.
जा तू. सारखं सारखं जाय जाय. जाऊ दे बाबा.
काका
तिकडे दे थोडा, इकडे दे थोडा.
जयदीप एकटा गेला होता.
चल
इकडे बघा, वरती बाटलीमध्ये असला कलर भरून ठेवलाय आणि का तुमच्या अंगाला घाल.
विचार जयदीप खाली कोण
नाही मला एक थोडा दे बघू इकडे. तसं नाही, असं चिप चिप चिमट दे थोडीशी. थांब
इतकं लाव का तुम्हाला?
धर धर.
जातो हिला सांगाव.
नाही. चल मी येतो.
जातो बाहेर येतो.
ए, नाही सदा पैसे खराब होतील तसे चिक मी ह्यानी. जा लवकर आणा आणा.
जा जा. नाही, मी नाही आणणार.
ढंग टकडा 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 होली हे होली हे होली हे ढंगड टकडा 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 टकला टकला टकला
अहो की जयदीप पण एकटा गेला होता कलर.
काकी
टकला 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 टकला.
तुम्हाला काय तुला कोण करत नाही. आता पोरी पण जात नाही तुला.
तू कर तू कर ना.
अशा पद्धतीने
हा, डीजे लावा, डीजे लावा, डीजे लावा.
ए तो डोळ्यात जाईल.
टाकलं धर.
तर मित्रांनो बघा, झोपेतनं उठून सुद्धा दिलं नाही पोराने, तर मला होळी चालू केली.
टाकल्या चिवलंच लावायचं त्याच्या.
आंघोळ केली नाही अजून, काय नाही, ब्रश करायचा आहे.
धर तुला.
तर हॅपी होली तुम्हाला सर्वांना, धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांनी व्यवस्थित धुलिवंदन साजरी करा. डोळ्यामध्ये कलर वगैरे जाईल, जास्त करून पाण्याचा वापर करा आणि पाणीसुद्धा जास्त वापरू नका, उन्हाळा चालू आहे. आणि माती, राख, अंड याचा उपयोग करू नका.
मामाला लावा, मामाला. मामा राहिले.
कोरडा कलर खेळा, जेवढा कोरडा कोरडा कलर खेळचाल तेवढं चांगली होळी साजरी होती.
टाकल्याला लय हौस आहे होळी खेळायची.
तर मित्रांनो बघा, जयदीप आमचा कोरडा कलर खेळतोय, पाणी अजिबात खेळत नाही. पाणी खेळायचं नाही, कोरडा कलर खेळायचा. कोर I रे देवा, कोरडा कलर खेळायचा, कोरडा कलर खेळायचा तेवढा चांगला आहे मित्रांनो.
डोळ्यांना
दुकानवाला भैया आपल्या तलावामध्ये
हां हां तिकडे बघतो कारसत.
केस
होली खेले रघुवीरा अवध में होल. बघा हा बघा, ही कोरडीच आहे मैया. मम्मीला लाव, मम्मीला लाव, लाव.
पोरग मलाच लावायला सगळ्या अंगाला.
त्याला कलर लावला.
आई उठली का? आ तर चला, मस्तपैकी होळी चालू आहे. नाचा गणबाई मोगरा मोगरा गणबाई मोगरा मोगरा गणबाई मोगरा, डंगडं टकडं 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 डंगडं टकडं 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 डंगडं टकडं टकडं ददरंग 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 ददरंग.
दीदीला गाणं लावायचं झालं, पोळी खेळताना.
बघा कसा चाललाय डान्स मस्तपैकी. इकडे इकडे चला. कोण लावला कोण लावला कोण लावला कलर?
ती जयदीपचा आहे.
जयदीपच्या अंगावर दोनदा पाणी वाटलं जाताना येताना नकशीने.
कोणी? होय, आणि तोंडात जाईल कलर.
तुम्ही पण नको अंगावर.
इकडे बघू बघू इकडे बघू कलर.
उद्या डोळ्यात तोंड पुसते.
अरे इकडे ना येड्या,
त्याला.
पिल्या कलर टाकला.
डोळं.
अरे देवा,
हा, दाजी असाय पाहिजे नव्हते. दाजी म्हणले असते बाबा कसली कलर.
जयदीप इकडे, तुला कलर देतो. इकडे इकडे चल,
तुला कोणी लावला? परत तोंडच नुसतं दिसायला लागले, डोळे दिसायला लागले काय तिचं.
कुणाचं?
चांगला आहे, छान आहे,
इकडे चल.
छान आहे, छान आहे.
<laughs> कसा लांब
पप्पा फोडा.
हे की महिला आत्याला लावली.
जाऊन लपलाय.
मम्मी फोड.
नको मला, मला नको, तुम्हीच लावा.
नाही ना, खाल्ली पोळी का?
खाल्ली की खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली आमटी पोळी, सगळ्यांनी त्यांनी बी खाल्ली.
आमटी. दोनच दिलत्या पोळ्या, मग एवढी काय
कोण घातले, कोण लावला कलर?
त्याने मला थोडासा लावला.
बघ कसला कलर लावलाय, बापरे.
पोळा भरू.
बघा, नको करू कलरच खेळ.
कलर संपले.
आण ना मग.
ए नको शे, पाणी नको ग, तू सर्दी होईल, ताप येईल ह्याला. हा
शिवने नाही गेलं आधी.
चिव नाही घेत पाणी.
हा
पप्पा ते पोला.
बास की आता कल. ए सणाचं तोंड पुस ग चांगल्या कपड्याने. होय तर साडी होती इकडे,
ये ग.
डोळ्यात जाईल कलर फिलर.
बास की टाकले आता कलर खेळायचा.
कुणा कुणाकडे पैसे
दाजी आले.